श्रावण महिन्यामध्ये भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी भक्त उपाय आणि पूजा करतात. श्रावण महिना म्हणजेच श्रावण हा भगवान शंकरांना सर्वात प्रिय आहे. त्यामुळेच ह्या पवित्र महिन्यात भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी भक्त पूजा आणि जलाभिषेक करतात. हा संपूर्ण महिना मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. पार्थिव शिवलिंग पूजन. भोलेनाथांना श्रावणात जल, पंचामृत इत्यादींनी अभिषेक करणे शुभ मानले जाते. यावेळी भगवान शिवांना धतुरा, भांग आणि भस्म ह्या आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात. यासाठी मातीचे शिवलिंग बनवून त्याची पूजा करणे उत्तम मानले जाते. यामुळे भगवान shiv प्रार्थना लवकर स्वीकारतात अशी मान्यता आहे. श्रावण सोमवारचे व्रत. श्रावण सोमवार हा विशेष दिवस मानला जातो. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि चांगला जीवनसाथी मिळावा यासाठी उपवास करतात. यामुळे धन, सुख आणि समृद्धी वाढते आणि सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. हिरव्या रंगाचा वापर. श्रावणातील पावसाळ्यामुळे निसर्गावर हिरवी चादर पसरलेली असते. हिरवा रंग देखील सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. श्रावणमध्ये हिरव्या बांगड्या आणि साडी नेसल्याने भगवान shiv आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात असे मानले जाते. तसेच वैवाहिक जीवनात आनंद येतो आणि गर्भधारणाची इच्छा पूर्ण होते. कावड यात्रा. श्रावणात कावड यात्रा भोलेनाथांचा आशीर्वाद घेण्यासाठी एक कठीण प्रवास करतात. यामध्ये ते पाण्याने भरलेली कावड खांद्यावर घेऊन हरिद्वार आणि संगम घाटापर्यंत पायी चालत जातात. श्रावण शिवरात्रीला त्या पाण्याने जलाभिषेक करतात. असे केल्याने मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. बेलपत्र अर्पण. श्रावण महिन्यात शिवलिंगावर तीन पानांचे अखंड बेलपत्र अर्पण करावे. बेलपत्रावर ओम किंवा राम असे लिहिणे शुभ मानले जाते. शिवचालिसा आणि इतर स्तोत्र पठण. श्रावणात शिवभक्त शिवमंदिरात किंवा घरी शिवचालिसा, शिवपंचाक्षर स्तोत्र किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करतात. यामुळे जीवनातील अडचणी कमी होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. तर दानधर्म. श्रावण सोमवारी गरजूंना अन्नदान करणे किंवा वस्त्रदान करणे शुभ मानले जाते. श्रावण सोमवारी विशिष्ट उपाय केले जातात ज्यामुळे मनोकामना लवकर पूर्ण होतात.
एकाक्षी नारळाचा उपाय. तर धनवृद्धीसाठी जर तुम्हाला धन संपत्तीत वाढ करायची असेल तर श्रावण सोमवारी स्नानादी करून एकाक्षी नारळ घेऊन तो आपल्या मंदिरात ठेवावा. देवाची पूजा केल्यानंतर त्याच प्रकारे एकाक्षी नारळाची पूजा करावी आणि तो नारळ मंदिरातच ठेवावा. हे उपाय पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने केल्यास भगवान shiv लवकर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. नियमित शिवपूजा आणि अभिषेक. श्रावण महिन्यात दररोज किंवा श्रावणी सोमवारी भगवान शंकराची पूजा, जलाभिषेक आणि रुद्राभिषेक करावे. यामुळे व्यवसायातील अडथळे दूर होऊन प्रगती होते असे मानले जाते. बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करणे. महादेवाला बेलपत्र आणि शमीची पाने अत्यंत प्रिय आहेत. ती नियमितपणे शिवलिंगावर अर्पण केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते आणि व्यवसायात वाढ होते. महामृत्युंजय मंत्राचा जप. श्रावण महिन्यात महामृत्युंजय मंत्राचा नियमित जप केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि व्यवसायात सकारात्मकता येते. सोमवारी फक्त भगवान शंकरांचीच नाही तर संपूर्ण शिवकुटुंबाची पूजा करावी. यानंतर शिवचालिसा आणि शिवाष्टकांचे पठण करावे. यामुळे भगवान शंकर प्रसन्न होऊन तुमची मनोकामना पूर्ण करतील. रुद्राक्ष अर्पण करावे. तर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर सोमवारी गौरी शंकरांचे दर्शन घ्यावे. यासह मंदिरात रुद्राक्ष अर्पण करावे. पांढरे चंदन. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर पांढरे चंदन लावावे. यावेळी तुमची इच्छा मनातल्या मनात भगवान शंकरांना सांगावी. यानंतर भगवान शंकरांना बेलपत्र आणि धोत्र्याचे फूल अर्पण करावे. दूध अर्पण करा. नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करावे आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडा. दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. केशरचा उपाय. तर श्रावण महिन्यात कच्चा धागा केशरच्या द्रावणात भिजवून तो आपल्या कामाच्या ठिकाणी बांधावा. यामुळे व्यवसायात प्रगती होते असे मानले जाते.
दक्षिणमुखी शंखाची स्थापना. तर व्यवसायाच्या ठिकाणी दक्षिणावर्ती शंख स्थापित करणे शुभ मानले जाते. यामुळे धन आणि समृद्धी आकर्षित होते. शिवलिंग योग्य दिशेने ठेवणे. जर तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी किंवा घरात शिवलिंग ठेवत असाल तर ते ईशान्य कोपऱ्यात उत्तर पूर्व ठेवावे. ही दिशा देवी देवतांची मानली जाते. यामुळे सुख समृद्धी येते. तर नकारात्मक ऊर्जा दूर करणे. श्रावण महिन्यात घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी भस्म, त्रिशूळ किंवा नागनागिनीची मूर्ती आणणे शुभ मानले जाते. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता वाढते. मोरपंख. घरात मोरपंख ठेवल्याने भगवान कृष्ण आणि राधाराणी तसेच महादेवांचे आशीर्वाद मिळतात. विशेषतः श्रावण मोरपंख आणणे अधिक शुभ मानले जाते. नंबर एकवीस, व्यवसायाच्या ठिकाणी स्वच्छता. संध्याकाळी व्यवसायाच्या ठिकाणी साफसफाई करू नये असे म्हटले जाते, कारण यामुळे लक्ष्मीला राग येतो आणि आर्थिक नुकसान होऊ शकते. त्याऐवजी संध्याकाळी दिवा लावावे. नंबर बावीस, सकारात्मक विचार. कोणताही व्यवसाय वाढवण्यासाठी सकारात्मक विचार आणि कठोर परिश्रम महत्त्वाचे असतात. धार्मिक उपायांसोबतच आपण आपल्या व्यवसायासाठी योग्य रणनीती आणि नवीन संकल्पनांचा वापर करणे आवश्यक आहे. तर ग्राहक संबंध, ग्राहकांशी चांगले संबंध ठेवणे, त्यांना चांगल्या सेवा देणे आणि त्यांच्या गरजा समजून घेणे हे देखील व्यवसायाच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर श्रावण महिन्यात हे उपाय श्रद्धेने आणि भक्तीने केल्यास व्यवसायात नक्कीच सकार सकारात्मक बदल दिसून येतील अशी मान्यता आहे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू.